शाबास रे पूप्स, तू चेस.
बरोबर टाक, बरोबर टाक, यावरला टाक.
चायला तर आवा एक पण मॅच जिंकून देणे र. मीच लवकर आउट होता, आता मीच साला टिकून गेलता. अजून एक प्लॅन आहे डोक्यात, पण साला ह्यो इथं असताना कसा काय करायचा तो प्लॅन?
अंपर, मी मुतून आलो. आप्पा, मुतून येतो रे.
अरे वा, टाइम हाऊस लघवीला गेलाय. मी माझा प्लॅन चालू करता. ये इकडे ये, इकडे या रे, लवकर इकडे या लवकर. हे तुला पैसे घे, पन्नास घे, हे तुला पन्नास घे. माझी कॅच ना रनआउट मला करायचा नाही. अंपर, तुला पाचशे रुपये घे. माझा दांडा उडला ना माझी जर कॅच घेतली तर नो बॉल द्यायचा. हं? चला जा पटापट.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
काय रे अंपर, काय विषय? सगळी कला आराट्यान.
अरे संपली ना मॅच, जिंकलं ते, लास्ट बॉल होता.
अरे पण माझं पैसे तर द्या.